राज्यातील दिव्यांग बांधवांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी दिव्यांग बांधवांचा राज्यव्यापी आक्रोश मोर्चा निघणार आहे, अशी माहिती प्रहार अपंग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवदत्त माने यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या मोर्चासाठी जिल्ह्यातून 1000 दिव्यांग बांधव छत्रपती संभाजीनगरला जाणार आहेत.
आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यात प्रहार अपंग क्रांती संघटना कार्यरत आहे. दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन मिळावी, त्यांना घरकुल योजना तसंच आरोग्य योजनांचा लाभ मिळावा यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात संपूर्ण राज्यातून 3 लाखापेक्षा अधिक दिव्यांग बांधव सहभागी होतील. Kolhapur जिल्ह्यातून 1000 दिव्यांग आंदोलक मोर्चात सहभागी होणार आहेत, असं देवदत्त माने यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला विकास चौगुले, अरुण विभूते, उमेश चटके, अजय पाटील, सचिन पोवार उपस्थित होते.